ड्रेनेज समस्येला वैतागून विकासनगर भागातील ज्येष्ठ नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून विकासनगर भागातील ESI hospital शेजारील पोस्टल कॉलनीतील नागरिक हे ESI hospital आणि वरच्या भागातून येणाऱ्या ड्रेनेजच्या घाण पाण्याला वैतागले असून गेल्या अनेक वर्षापासून याचा त्रास दूर होण्याचं नाव घेत नाही. गांधीनगर ESI हॉस्पिटलवरील काही भागातून येणाऱ्या ड्रेनेजची पाईपलाईन ही ESI हॉस्पिटलमध्ये चोकअप होऊन बंद पडली असून घाण पाणी ओव्हरफ्लो होऊन चारी वाटे पोस्टल कॉलनीमध्ये येत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देखील कोणताच उपयोग झाला नाही.
आणि ड्रेनेजचं पाणी जे राज्य कामगार विमा योजनेचं जे इथं हॉस्पिटल आहे तर तिथून वाहत वाहत या ठिकाणी येतं. आज अशी परिस्थिती आहे की अनेक ठिकाणी ड्रेनेजचं पाणी असल्यामुळं, सांडपाणी असल्यामुळं ते अत्यंत घाण आहे. एक प्रकारे रोगराईला निमंत्रण दिल्यासारखं आहे. या भागामध्ये विशेषतः ज्येष्ठ नागरिक राहतात, लहान मुलं राहतात आणि ज्येष्ठ नागरिक घराबाहेर पडू शकत नाहीत, कारण हे जे पाणी आहे ते ड्रेनेजचं पाणी असल्यामुळं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, लहान मुलंसुद्धा इथं खेळू शकत नाहीत. आमचे अनेक नातेवाईक, अनेक आमचे मित्रसुद्धा आमच्याकडे यायला घाबरतात. ते म्हणतात की पाणी हे तुमचं ड्रेनेजचं पाणी असल्यामुळं आम्ही तुमच्या कॉलनीमध्ये येत नाही.
आणि त्यांनी पडलं, गुडघा मोडलं, गुडघ्याला त्रास झाला, मार लागले. मग काय करावं तर 2 वर्ष झालं घरात पाणी यायला लागलं, शिरायला लागले, वासाने दुखणं आलं, सगळे आजारी पडले. मग काय करावं आता? आता 15 दिवस झालं, 20 दिवस झाले, हे भरल्यापासून महिना झाला होता, तरी येत होतो आम्ही देवळाला लंगडत.
साधारण 1972 सालपासून ही सोसायटी आहे. अनेक नागरिक इथे राहतात आणि बऱ्याच वर्षांपासून ही ड्रेनेज लाईनची किंवा हे सांडपाणी हे जे कॉलनीतून वाहतं त्याची समस्या आहे इथे. आणि बरेच प्रयत्न केले आधीच्याही नागरिकांनी आणि आत्तापर्यंत सर्वजण प्रसारमाध्यमांना बातम्या देण्यात आल्या, सगळीकडे पेपरमध्ये झालं, न्यूजवरती आलं, तरी पण याच्याबद्दल काहीच उपाययोजना करण्यात येत नाही आहे. ज्या घाणपाण्यातून जाताना माणूस अगदी पाय वाचवून, अंग वाचवून गाडीसुद्धा बाजूने नेतो, ते आमच्या घरासमोर एक 15 दिवस झाले, महिना असं हे जिथे वरच्या बाजूने ड्रेनेज लाईन तुंबते त्यावेळेला आमच्या घरापुढून हे पाणी कायम वाहतं आणि माणूस कडेकडेने जातो. तिथे आम्ही घरातून रोज या सुगंधाचा आस्वाद घेतो असं म्हणायला हरकत नाही, असं झालेलं आहे. जे माणसाला अतिशय घाण वाटतं तिथे आम्हाला हे 24 तास सहन करावं लागतं. आम्ही इथेच राहतो.
पोस्टल कॉलनीमध्ये राहणारे बहुतांश नागरिक हे ज्येष्ठ नागरिक असून त्यांना घराबाहेर पडणं आणि रस्त्यावरनं चालणंसुद्धा या समस्येमुळं मुश्किल झालंय. तसंच या ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळं येथील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय. दरम्यान 8 दिवसात या समस्येचं निवारण झालं नाही तर ज्येष्ठ नागरिक महापालिकेसमोर आंदोलन करतील असा इशारा येथील नागरिकांनी दिलाय.